ओम श्री गुरु बसवलिंगाय नमा. समता संदेश पदयात्रा आज महाराष्ट्रामधून कर्नाटक बॉर्डरवरती शरणभूमी, ज्या ठिकाणी महात्मा बसवण्णा बसवादी शिवशरणांच्या विचारांचा वारसा ज्या ठिकाणून सुरुवात होतो, त्या ठिकाणी कर्नाटक बॉर्डरवरती आज समता संदेश पदयात्रा पोहोचलेली आहे. तरी हा जल्लोष आपण पाहू शकता. समता संदेश पदयात्रेमधील जगज्योती महात्मा बसवण्णा असतील, संत शिरोमणी मन्मथ माऊली असतील, वसुंधरा रत्न संत सद्गुरू शिवलिंग शिवाचार्य गुरु माऊली असतील, यांच्या विचाराची ही दिंडी आज हा आनंद उत्सव आपण पाहू शकता. अत्यंत आनंदामध्ये, अगदी भक्तिमय वातावरणामध्ये ही दिंडी आज कर्नाटक बॉर्डरवरती आलेली आहे. हा आपण जल्लोष पाहू शकता. महात्मा बसवण्णांच्या विचाराचा हा जल्लोष आपण पाहू शकता. एकदम असं भक्तिमय वातावरण या ठिकाणी आहे. या भक्तीच्या वातावरणामध्ये आपण पण सहभागी व्हावं. हा भक्तीचा जल्लोष आपण नक्की करावा. पाहू शकता षटस्थल ध्वज आणि राष्ट्रध्वज तिरंगा पाहू शकता आपण.